तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शहर पोलिस ठाणे येथे नाईक शॉट येथून एक मोटरसायकल चोरी गेली अशी तक्रार प्राप्त झाली होती त्या अनुषंगाने शहर पोलिस ठाणे येथे गुन्हा नोंद करण्यात आला होता सदर गुन्ह्याचा तपास डी बी पत्तातील प्रवीण साठे हे करत होते तपास करत असताना त्यांना आणि बीच्या टीमला त्या टीममध्ये सचिन देशमुख उदार पवार आजी शेख माने असे होते आणि त्यांना एक संशयित ट्रॅक्टर एक व्यक्ती घेऊन थांबलेला दिसला त्याच्याकडे विचारपूस करत असल्यावर तो उडाउडू उत्तर देत होता त्याचं नाव वैभव फुंड असे होते तो काठे सावरगाव येथील आहे तुळजापूर तालुका त्याला ताब्यात घेतलं विचारपूस केली त्यानं सदर गुन्ह्यातील मोटरसायकल चोरीचा गुन्हा कबूल केला आणि त्यानं जवळपास एकूण चोरी केलेले एकूण सहा टॅक्टर तुम्ही पाहता या ठिकाणी टोटल सहा ट्रॅक्टर आपण जप्त केलेले आहेत वैरा पोलीस ठाणे सोलापूर तालुका पोलीस ठाणे आणि तामलवाडी ताम पोलिसांनी असे वेगवेगळ्या ठिकाणी टॅक्टर चोरीचे गुन्हे दाखल आहेत सहा टॅक्टर एक मोटरसायकल आणि एक ब्लोअर असं जवळपास बत्तीस लाख तीस, तीस हजाराचा मुद्देमाल या डी बी जप्त केलेला आहे सदरचा तपास मान्य पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी आपर पोलीस अधीक्षक श्री प्रीतम यावलकर सर आणि बार्शी उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सायकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली डीबीचे टीमने केलेलं आहे